नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस. पाहू शकता हे पाऊस चालू आहे, रात्री एक वाजल्यापासून चालू आहे. म्हणजे सांगायचं झालं तर हा आमच्या गावाकडेच नाही पाऊस चालू, आज सव्वीस जून आहे तर बुलढाणा जिल्ह्यात देखील पाऊस चालू आहे, अकोला जिल्ह्यात देखील चालू आहे, अमरावतीकडे देखील चालू आहे, वाशिमकडे चालू आहे, हिंगोलीकडे चालू आहे, परभणी परभणी जिल्हा सगळीकडे, जालन्याकडे देखील आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात चालू आहे, यवतमाळ जिल्ह्यात चालू आहे. म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ आणि मराठवाड्यात म्हणजे बऱ्याचशा भागात पाऊस चालू आहे. आणि याच्या पुढं माल माजलगाव माजलगावकडे देखील थोडं सुरू झालं आहे आणि बीडकडे देखील थोडं आणखीन थोडा रिमझिम पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. आणि सांगायचं लातूर जिल्ह्यात देखील पाऊस चालू आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज सव्वीस जून पासून तर एक जुलैपर्यंत राज्यात आजचा हे पाऊस आता सर्वदूर राहणार आहे या जिल्ह्यात. म्हणजे हे आजचा म्हणजे आज सव्वीस तारखेचा पाऊस म्हणजे बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली, वाशिम, यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मध्ये आज मात्र दिवसभर असा रिमरिम रिमझिम राहणार आहे. दुपारच्या नंतर एकदा थोडं ऊन पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र इतरत्र राज्यात मात्र म्हणजे आज सव्वीस जून पासून ते एक तारखेपर्यंत, उद्यापासून सत्तावीस जून ते एक म्हणजे सत्तावीस पासून ते एक तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे एक जुलैपर्यंत.